निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
अहमदनगर शहरामध्ये मद्यधुंद पोलीस उपनिरीक्षकाकडून वृत्तपत्र छायाचित्रकारास मारहाण. शहरात काल रात्री मद्यधुंद अवस्थेत दिनांक 3 रोजी वृत्तपत्र छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अजहर सय्यद यांना मारहाण केल्याचा आरोप करत कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांचं निलंबन करा या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. यावेळी सर्व वृत्तपत्राचे पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी व वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय. अजहर सय्यद हे वृत्त छायाचित्रकार व एका स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी आहेत म्हणून शहरात काम ते करत असतात. मंगळवारी दिनांक 3 रोजी रात 12 वाजता सय्यद हे जुने बसस्थानक येथे उभे असताना पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे पोलीस वाहनात चालकासह आले होते. वाहनातून उतरल्यानंतर त्यांनी तेथे असलेल्या इतर व्यक्तींना शिवीगाळ करून धिंगाणा घालण्यास सुरुवात केली. सय्यद यांच्याकडे येऊन त्यांना देखील त्यांनी शिवीगाळ केल्यानंतर त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असल्याची ओळख देखील दिली. मात्र महेश शिंदे मद्यधुंद अवस्थेत असल्यानं त्यांनी काहीही ऐकून न घेता अरेरावीची भाषा करत मारहाण करण्यास सुरुवात केली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या शिंदे यांना काय करतोय व काय बोलतोय याचे देखील भान नव्हतं. जे देखील त्यांना मारण्याचा सपाटा त्यांनी सुरू केल्यानं संपूर्ण बसस्थानक परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. अशा काही पोलिसांमुळे संपूर्ण पोलीस दलाची बदनामी होत आहे. दारू पिऊन ड्युटीवर येणे व सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरवणं ही पोलीस खात्याला बदनामीकारक बाब असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. मद्यधुंद पोलीस अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन करून त्यांची बदली करा अशी मागणी पत्रकारांच्या शिष्टमंडळातर्फे करण्यात आली आहे.
दैनिक पुण्यनगरीचे प्रेस फोटोग्राफर अजहर सय्यद यांना काल रात्री माळीवाडा बसस्थानक परिसरात एका पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि SP साहेबांनी सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.
दैनिक पुण्यनगरीचे आमचे मित्र पत्रकार प्रेस फोटोग्राफर अजहर सय्यद यांना रात्री 12 वाजता माळेवाडा बसस्थानक समोर कोतवाली पोलीस स्टेशनचे PSI Kailas Shinde यांनी मारहाण केलेली आहे.
ते निषेधार्थच आहे. तो पत्रकार असो किंवा कोणी सामाजिक किंवा सर्वसामान्य जनता असो, पोलिसांना मारण्याचा पहिली गोष्ट म्हणजे अधिकार नाही आहे. आणि अझरनी त्यांना सांगितलं, मी पत्रकार आहे व मी ऑफिसहून आलोय, एक वार्तांकन करण्यासाठी आलोय, तरी पण त्यांनी ऐकले नाही. त्यालाच नाही तर त्यांनी सर्व पत्रकारांना एका अर्थाने शिवीगाळच केलेली आहे. आणि सदरू ही व्यक्ती नाशिक येथे ड्युटीवर असताना अँटी करप्शननी त्यांना अँटी करप्शनच्या जाळ्यात ते सापडलेले आहे, सस्पेंडेड आहे. आणि चौकशी केली असता आता आपल्याला वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाही, परंतु ते कायम टेन्शनमध्ये असतात आणि रात्री ते मद्यधुंद अशा अवस्थेत आढळलेले आहेत. ॲक्च्युली आमचे मित्र निलेश आगेरकर, आजरचा रात्री फोन आला, त्याच्यानंतर काही पत्रकारांना त्यांनी निलेश आगरकर असे त्यांना फोन केला, ते त्या घटनास्थळी गेले असता सदरू व्यक्ती यांनी तिथून पळ काढला, कारण त्यांना रात्रीच मेडिकलला न्यायचं होतं, परंतु त्यांच्या लक्षात आलं की सगळेजण आलेले आहेत, आपली मेडिकल होईल, आपण इथे गुंतलं जाऊ, परंतु त्यांनी तिथे पळ काढला. तर आम्ही सर्व नगर शहरातील पत्रकार, वृत्तवाहिनीचे पत्रकार, प्रेस फोटोग्राफर या सर्व घटनेचा निषेध करत आहोत आणि अशा आशयाचे निवेदन आम्ही SP साहेबांना दिलेलं आहे. SP साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की यांच्यावर लवकरात लवकर मी कारवाई करील व त्यांना योग्य ती शिक्षा देईल.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.